नाही, मला वाटतं आमच्यात व्यवस्थित समन्वयातनं काम सुरू आहे. अशा वेळेला जबाबदार नेत्यांनी जबाबदारीनं त्या ठिकाणी बोललं पाहिजे. जेव्हा दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते सामंजस्य भूमिका घेत असतात तेव्हा दुसऱ्या फळीतील किंवा तिसऱ्या फळीतील नेत्यांनी मला वाटतं आपल्या नेत्यांनी दिलेल्या गाईडलाईन प्रमाणे वागलं पाहिजे, बोलले पाहिजे, असं त्या ठिकाणी अपेक्षा.
Aaditya Thackeray यांनी एक ट्विट केलं आहे. त्यांनी म्हटलंय की वारंवार निवडणूक मतदार याद्या ज्या आहेत त्यावरती आक्षेप आम्ही घेतोय, नावं जी आहेत ती दुबार आहेत यावरती आम्ही आक्षेप घेतोय. निवडणूक आयोग जे आहे ते एक सर्कस आहे. भाजप आणि निवडणूक आयोगाचं समन्वय जो आहे तो या सगळ्यांना दिसून येतोय आणि निवडणुका तटस्थ झाल्या पाहिजेत, परंतु जी एजन्सी आहे किंवा जी संस्था आहे ती तटस्थ दिसत नाही, असं एक ट्विट केलं.
मला वाटतं मगाशी म्हटल्याप्रमाणे रडतराव झालाय महाविकास आघाडी, त्यामुळं नॅरेटिव्ह सेट करायचा हा त्यांचा प्रयत्न आहे. जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा ह्याच गोष्टी सगळ्या होत्या, ईव्हीएम तेच होतं, निवडणूक आयोगही तोच होता. यश मिळालं तर आक्षेप नाही, पराभव झाला की अशा प्रकारचे रडीचे डाव त्या ठिकाणी खेळायचे. त्याच्यामुळे मला वाटतं मी मगाशी म्हटलो त्याप्रमाणे आत्मविश्वास यांचा हरवलाय, त्यांच्यात निवडणुकीत लढायची मानसिकता राहिलेली नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं रडगाणं गात काही आपल्याला सहानुभूती मिळवता येते का याचा केविलवाणा आणि दुर्दैवी प्रयत्न आहे. निवडणूक यंत्रणा स्वायत्त आहे, त्यांच्या प्रक्रिया ठरलेल्या आहेत, काही आक्षेप यादीवर असतील ते घेऊ शकतात, त्यांना न्याय मिळू शकतो, पण यांना न्याय मिळवायचा नाहीये, यांना नॅरेटिव्ह सेट करायचा.
तर काल Aaditya Thackeray स्वतः निवडणूक आयोगाला भेटले, आज पुन्हा एकदा ट्विटच्या माध्यमातून ते वारंवार हा मुद्दा जो आहे तो उपस्थित करताना पाहायला मिळतात. एकीकडे दिल्लीमध्ये Rahul Gandhi तोच मुद्दा उपस्थित करतात, तर राज्यात Aaditya Thackeray वारंवार उपस्थित.
आता Rahul Gandhi ंच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांची वाटचाल सुरू आहे, त्याच्यामुळे Rahul Gandhi करतात त्याची कॉपी हे मारतात, दुसरं काय नाही. आता आयोगाकडे फेऱ्या मारण्यापेक्षा जरा मतदारांकडे त्या ठिकाणी जर फेऱ्या मारल्या तर काहीतरी हातात लागेल, पण यांना माहित आहे की मतदारांकडे फेऱ्या मारून उपयोग नाही. मतदार हा भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या मागे उभं राहण्याचं निश्चित आहे. मग रडीचा डाव, खोटं नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी आता निवडणूक यंत्रणाच कशी चुकीची आहे, मतदार याद्याच कशा बोगस आहेत, अशा प्रकारचं चित्र उभं करण्याचा केविलवाणा दुर्दैवी प्रयत्न आहे.